गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील सिरेगाव/बांध ग्रामपंचायतच्या वतीनं पर्यावरणपूरक गौरी विसर्जनाचा उपक्रम राबवण्यात आलाय. दिनांक 27 ऑगस्ट 2025 रोजी सकाळपासून गावातील महिलांनी पारंपरिक पद्धतीनं तलाव, बोळी व नाल्यांमध्ये विसर्जन न करता ग्रामपंचायतच्या वतीनं तयार केलेल्या निर्माल्य विसर्जन स्थळावर गौरी विसर्जनाला सुरुवात करण्यात आली. या उपक्रमामुळे पाण्याचं प्रदूषण टळलंय, प्लास्टिक व हानिकारक वस्तू पाण्यात टाकण्याचं प्रमाण कमी झालंय. तसंच जलचरांवर होणारा नकारात्मक परिणाम टाळून रासायनिक रंग व साहित्याचा वापर टाळल्यानं प्रदूषणावर नियंत्रण मिळवता येईल, असं मानवी आरोग्याचं रक्षण सुद्धा होईल. ग्रामपंचायतच्या वतीनं या उपक्रमामुळे विसर्जित झालेल्या वस्तूंपासून सेंद्रिय खत तयार होणार असून ते ग्रामपंचायतने लावलेल्या झाडांना पुरवलं जाईल. त्यामुळे निर्माल्याचा पुनर्वापर होऊन पर्यावरण संवर्धनाला चालना मिळणार आहे. तर माझी वसुंधरा 6.0 अंतर्गत कार्बन उत्सर्जन कमी करण्याच्या उद्देशानं सिरेगाव/बांध ग्रामपंचायतची वाटचाल सुरू आहे. या कार्यक्रमास जिल्हा परिषद सदस्या रचनाताई गहाणे, सरपंच सागरताई चिमणकर, पोलीस पाटील भूमिता गहाणे, आशा सेविका रेखा घोडाम यांसह गावातील अनेक महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.